माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाशदादा सोळंके आज आपल्यासोबत आहेत आणि बीड जिल्ह्यातले जे काही वातावरण आहे त्या संदर्भात देखील दादांनी विधानमंडळामध्ये प्रश्न उपस्थित केले होते. त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. दादा, विधानसभेमध्ये आपण जे समाजहिताचे प्रश्न आपण या ठिकाणी मांडले आहेत, काय होते मुद्दे आणि काय व्हायला पाहिजे पुढे?
पहिल्यांदा <clears throat> Beed जिल्ह्यामध्ये ज्या काही मल्टीस्टेट संस्था आहेत आणि ज्यांनी आपल्या कारभारामध्ये भ्रष्टाचार करून, गोंधळ करून लोकांनी मोठ्या विश्वासानं ज्या ठेवी ठेवलेल्या आहेत त्या संस्थेमध्ये, त्या ठेवी आज लोकांच्या अडकलेल्या आहेत. कुठलीही पतसंस्था ठेवी परत करायला तयार नाही. बीड जिल्ह्यामध्ये अंदाजे 25 ते 30 अशा संस्था आहेत आणि सर्व ठेवीदारांचे मिळून जवळजवळ 7,000 कोटी आज या पतसंस्थेमध्ये अडकलेले आहेत. अनेक गोरगरिबाचे पैसे आहेत, निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याचे पैसे आहेत. मोठ्या अपेक्षेने लोक बचत करून पुढं आपल्याला संसारात उपयोगी पडावं किंवा मुलाबाळाला उपयोगी पडावं म्हणून या ठेवी या संस्थेमध्ये ठेवतात आणि त्यांच्या जेव्हा ठेवी अडकतात तेव्हा त्यांचं आयुष्य म्हणजे एक प्रकारे उद्ध्वस्त होत असतं. आणि म्हणून या संदर्भामध्ये जे दोषी संचालक आहेत, अधिकारी आहेत, त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे, त्यांना मोकासारखा कायदा लागू केला पाहिजे. ज्या काही त्यांच्या वैयक्तिक संपत्ती आहेत त्या जप्त केल्या पाहिजेत आणि त्या विकून ठेवीदारांचे पैसे दिले पाहिजेत. ही प्रक्रिया, परंतु या प्रक्रियेला फार कालावधी लागतोय आणि म्हणून आम्ही विधानसभेतही हा मुद्दा मी उपस्थित केला. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडेही विनंती केली की याबाबतीत तुम्ही बैठक वरिष्ठ अधिकाऱ्यांची घेऊन या प्रश्नाचा आढावा घ्यावा आणि तातडीनं काय कारवाई करता येईल ते पाहावं. हा एक मुद्दा होता. नंतर आपल्या सर्वांना माहिती आहे की स्वर्गीय संतोषजी देशमुख यांची हत्या झाली.
त्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये या हत्येच्या निमित्तानं लोकांच्यामध्ये फार मोठा प्रक्षोभ होता आणि याही बाबतीत सरकारने CID मार्फत, SIT मार्फत तपास करून आरोपींना अटक केलेली आहे. अद्यापही एक आरोपी मोकाट आहे, परंतु ठीक आहे, शेवटी कायद्याची प्रक्रिया चालू झालेली आहे आणि या प्रक्रियेमध्ये निश्चितपणानं जे आरोपी आहेत त्यांना कडक शासन होईल, फाशीची शिक्षा होईल अशी आमची अपेक्षा आहे. दुसरं प्रकरण परळीतलंच आहे, महादेव मुंडेंचं. 1.5 वर्ष पूर्वी ही हत्या झाली, परंतु अद्याप एकाही आरोपीला अटक झालेली नाही किंवा तपास पोलीस यंत्रणा या बाबतीत तपास करू शकलं नाही. हे अतिशय म्हणजे लाजीरवाणी गोष्ट आहे आणि त्यामुळं हाही मुद्दा आम्ही अधिवेशनामध्ये उपस्थित करून तपास जलद गतीनं व्हावा याच्याकरता सरकारचं लक्ष वेधलं. इतरही अनेक मुद्दे आहेत. माजलगाव ते परतूर रस्त्याची जी काही दुरावस्था झाली आहे त्याच्याबद्दल प्रश्न उपस्थित करून मी सरकारचं लक्ष वेधलेलं आहे. आणि एकंदरीतच या 15 दिवसाच्या अधिवेशनामध्ये जिथं कुठं मला संधी मिळेल त्या ठिकाणी शेतकऱ्याचे प्रश्न, माजलगाव मतदारसंघातील प्रश्न, शिक्षकांचे प्रश्न या ठिकाणी मांडण्याचं काम आम्ही केलेलं आहे. मला दोन गोष्टीबद्दल आनंद आहे की सरकारने या अधिवेशनामध्ये जे दिव्यांग आहेत त्यांना मिळणारं जे 1500 रुपये मानधन होतं ते वाढवून 2500 रुपये केलं. त्याचा निश्चितपणानं दिव्यांगांना त्यांचं आयुष्य जगताना थोडंफार दिलासा मिळणार आहे. शिक्षकाचाही टप्पा अनुदान सरकारने मान्य केलं. जनसुरक्षासारखं विधेयक विधानसभेनं एकमतानं संमत केलं. अशा अनेक चांगली कामं या अधिवेशनामध्ये पार पाडलेली आहेत आणि निश्चितपणानं घेतलेल्या निर्णयाचा फायदा सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी होणार आहे.
माजलगाव मतदारसंघामध्ये अनेक मल्टीस्टेटचं देखील जसं बीडचं आहे तसं मतदारसंघातील लोकांची सुद्धा अशी इच्छा आहे की दादांनी याविषयी बोलायला पाहिजे होतं, खाली कुजबूज तयार आहे. आता पुढं काय पाऊल असणार आपल्या मतदारसंघातल्या मल्टी?
नाही, बोललो ना, मल्टीस्टेटमध्ये काही एकाच मल्टीस्टेटबद्दल बोललेलो नाही मी.
त्या मी माझ्या भाषणामध्ये ज्या मल्टीस्टेटची नावं घातली त्याच्यात माजलगावच्या पतसंस्था आहेत. जवळजवळ 13 किती जणांची नावं घ्यायची आणि वेळ घालवायचा, जवळजवळ 12-13 जिल्ह्यातल्या पतसंस्था, त्याच्यामध्ये माजलगावच्याही मी उल्लेख केला माझ्या भाषणात आहे ते. त्यामुळं परंतु याच्यामध्ये मी उपमुख्यमंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा यांनाही विनंती केलेली आहे की या प्रश्नामध्ये जेव्हा ते बीडला येतील तेव्हा एक सविस्तर बैठक या ठिकाणी आयोजित करून त्यांनी या कारवाई जी चालू आहे पोलीस खात्यामार्फत, CID मार्फत, सहकार खात्यामार्फत, त्याला थोडंसं वेग आणावा अशी विनंती केलेली आहे. आणि त्यांनी बैठक घ्यायचं वरिष्ठ अधिकारी, मग त्याच्यासाठी गृह खात्याचे मुख्य सचिव असतील, सहकार खात्याचे मुख्य सचिव असतील, CIDचे वरिष्ठ अधिकारी असतील, ज्यांच्या माध्यमातून या प्रकरणाला गती मिळू शकते असे अनेक अधिकारी त्या ठिकाणी आपण त्या बैठकीला बोलव आणि सेंट्रल रजिस्टर ऑफ कोऑपरेटिव्ह, सहकार आयुक्त अशासारखे अधिकारी त्या बैठकीला आपण बोलवायचं म्हणजे त्याची योजना करतोय. आणि मला खात्री आहे की ही बैठक झाल्यानंतर थोडा कारवाईला वेग येईल.
दादा, पीक कर्जासंदर्भात शेतकऱ्याची अपेक्षा होती सरकार काहीतरी कोणतरी बोलाल त्या संदर्भात, पीक कर्ज माफी संदर्भात अद्यापर्यंत तर काही अशी बाहेर नाही आली.
पीक कर्जमाफीच्या बाबतीत सरकारने आश्वासन दिलेलं आहे की योग्य वेळेला आम्ही पीक कर्जमाफी करू. त्याच्यामुळं सरकार सकारात्मक आहे, सरकार काही निगेटिव्ह नाही. परंतु सरकारला निर्णय करताना आपली जी काही तिजोरी आहे त्या तिजोरीचाही आढावा घ्यावा लागतो. नुसती घोषणा करून भागत नाही, तर त्याची पूर्तता करावी लागते आणि किती भार पडतोय याचाही अंदाज घ्यावा लागतो. आणि आता दर 5 वर्षांनी ही मागणी दर इलेक्शनमध्ये होत असते, पीक कर्जमाफी झाली पाहिजे. लोक ऐन वेळेस निवडणुकीच्या आधी ही घोषणा करतात, मागणी करतात आणि सरकारलाही ते मान्य करण्यावाचून काही गत्यंतर नाही. त्याच्यामुळं सरकार सकारात्मक आहे आणि लवकरात लवकर निर्णय व्हावा अशी अपेक्षा आहे.
मराठा आरक्षण संदर्भात 29 ऑगस्टला मनोजदादा जरांगे पाटील हे मुंबईकडे रवाना होण्याचे संकेत आहेत. गावगाव त्याच्या गाठीभेटी होत आहेत. दादा, कसं बघताय?
नाही, आता मराठा आरक्षणाच्या बाबतीत सरकारने दोन मोठे निर्णय घेतले. ते एक SEBC हा प्रवर्ग तयार करून त्याच्या माध्यमातून मराठा समाजाला आरक्षण, त्याचप्रमाणे सगळ्या शैक्षणिक सोयी सुविधा ज्या असतात त्यांना देण्याचं सरकारने मान्य केलं आहे. मुलींच्या बाबतीत तर मोफत शिक्षण आहे. आणि दुसरं म्हणजे ज्यांचे पुरावे सापडले त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची कारवाई ही मागच्या वर्ष दीड वर्षापासून चालू आहे. आपल्या मतदारसंघामध्ये सुद्धा जवळजवळ आजपर्यंत 25 ते 30 हजार कुणबी प्रमाणपत्राच हे लोकांना मिळालेले आहेत. अनेक गावं अशी आहेत की ते गावाच्या गावं त्या नोंदीमध्ये सापडलेले आहेत, त्यांना प्रमाणपत्र मिळालेले आहेत, त्याचा फायदा लोकांना मिळायला सुरुवात झालेली आहे. परंतु अजूनही ज्या काही मागण्या आहेत मराठा समाजाच्या आणि या आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या अजूनही काही मागण्या आहेत आणि त्याच्या बाबतीत सरकारने निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे.
अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे आणि तथा पालकमंत्री बीड, निधी संदर्भात कसं बघताय पूर्ण?
नाही, आता बीड जिल्ह्यासाठी DPDCच्या माध्यमातून जवळजवळ 550 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. एवढी मोठी तरतूद पहिल्यांदाच होते. त्याच्यामुळं आणि त्याचं नियोजनही त्यांनी अतिशय वेगाने सुरू केलेलं आहे. चांगल्या दर्जाची कामं व्हावेत असा त्यांचा आग्रह असतो सतत आणि निश्चितपणानं त्यांच्या पालकमंत्रीपदाच्या कारकिर्दीमध्ये एक बीड जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी हा निधी वापरला जाईल आणि चांगले कामं, लोकांच्या समाधान होईल अशी कामं होतील अशी या ठिकाणी परिस्थिती आहे.
अशा पद्धतीने दादा यांनी सविस्तर असा पूर्ण जी काही आढावा आहे तो आपल्या समोर मांडलेला आहे, जनतेसमोर मांडलेला आहे. PN मराठीसाठी सुहास बोराडे, माजलगाव, बीड.